बघा हातीत काय आहे माझ्या प्रीमिक्स कशापासून बनवला? ह्या प्रीमिक्स पासून तुम्ही आंबोळे करू शकता. प्रीमिक्स पासून तयार केलं तरी सुद्धा ह्याला छान जाळी आली. म्हणून मी सांगते, मी ज्या टिप्स दिल्या त्या चांगल्या फॉलो करा आणि प्रीमिक्स असं तयार करा. ह्या प्रीमिक्स पासून इडले करू शकता, डोसे करू शकता आणि चौथा प्रकार म्हणजे अप्पे. पाचवा पदार्थ जो स्नेहा करतला त्यासाठी काय करूचा लागतला, Parab Kitchen लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करूचा लागतला आणि व्हिडिओ सतत बघत राहूचे लागतले. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. उन्हाळो इलो की आपल्याकडे कसा पीठ आंबवता, आपोआप आपसूक आंबवता. पण आता पावसाळ्यात काय करायचं, तर मी बोलले आपण प्रीमिक्स करूया आणि त्या तुमच्याबरोबर शेअर करूया. तर प्रीमिक्स केला तर काय होता, मुलांच्या टिफिनमध्ये असो, लगेच कोण पाहुणे येत असो तर आपल्याला बरा पडता. म्हणून मी बोलले आपण प्रीमिक्स तयार करूया आणि मग तुमका पण दाखवते. तर तयार केलंय मी प्रीमिक्स एक किलोच्या प्रमाणे, पण लगेच पाहुणे इले तर म्हटलं आता माका तुमका त्याचे चार पाच प्रकार करून दाखवचे होते. तर पाहुणे इले तर मी सगळाच पीठ घातलंय आणि ता मी तुमका टोपभर कसा फुलानीला ता दाखवते. चला जाऊया Parab Kitchen मध्ये, मग मी नंतर तुमका प्रीमिक्स दाखवते वाटीच्या प्रमाणे, एक किलोच्या प्रमाणे. ह्या बघा एक किलो प्रीमिक्स पासून एवढा पीठ इला आणि ह्या बघा ताटाक दसला. फक्त रात्री भिजत घालायचा. बघा वाटीचा प्रमाण बघूचा आणि जर तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची आहे प्रीमिक्सची तर लवकर येवा Parab Kitchen मध्ये, ती सुद्धा पावसाळ्यात. आता तुमका ह्या प्रमाण दिसता, ह्याच्यामध्ये काय काय आहे, तर हे गावचे आपले सुरई तांदूळ. आता गावी जया, प्रतिभा, रत्ना असे तांदूळ पण येतात. त्यातलो ह्यो तांदूळ सुरई म्हणून सुरई सांगता नाही, कारण सुरई नाहीच होत माका वाटता. मी काही गेले नव्हते, पण माझी जाव बोललेली जया तांदूळ होत वहिनी ते दिलेले, हे गावचे होत. हे सुद्धा आमच्या गावचे उकडे तांदूळ होत. मी ह्या वेळेक उकडो तांदूळ पण घेते की ते ह्या प्रीमिक्स पासून आपल्या इडली सुद्धा करूच्या. असाच तर वापरा, नाही तर तिन्ही ह्याच प्रमाण घेवा जे असतील ते तुमच्याकडे. रोजचो खावचो तांदूळ वापरलास तरी चाला. ते का एक चमचा मेथी घेतलंय मी बारीक आणि ही एकाच तीन म्हणजे एक वाटी जर उडदाची डाळ तर तीन वाटे तुम्ही तांदूळ घेवा कोणतेही आणि एक वाटी पोहे घेवा. आता पोहे काय आपल्याला लागूचे नाहीत, आता ते मगे लागतले, ते मी बाजूक करते. आणि हे तांदूळ मी धुवून घेते. आणि ही जी वाटी आहे ना ही बरोबर पाव किलोची आहे. तुमका जर एक किलोचा प्रमाण करूचा तर ही वाटी पूर्ण भरून घ्यावा, घरातली एक वाटी सेट करा, पण ही पाव किलोची आहे. मी मागेचा प्रीमिक्स करते त्या ह्या वाटीन घेतलेलं आहे अगोदरचा. चला आता आपण हे तांदूळात ना एकत्र करून घेऊया, म्हणजे आपल्या हे धुवचे. हे बघा उकडे जर नसतील तर तुम्ही सुरई पूर्ण तांदूळ घेवा. आता हे धुवून घेऊचे. त्याचबरोबर ही उडदाची डाळ सुद्धा मी ह्या बाउलमध्ये घेते. भिजत नाही घालूची पण आपल्याक धुवून घेऊची. आणि त्याच्यामध्ये ही आपली मेथी एक चमचा. आणि हे पोहे हत ते काय आपल्या भाजू धुवचे नाही ते मी भाजते वेळी रेसिपीत सांगते कधी घेऊचे ते. आता आपण हे तांदूळ दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊया. चला आता त्याचप्रमाणे मी डाळ सुद्धा दोन तीन पाण्यातून धुवून घेते. त्याच्यात एक चमचा जी मेथी टाकली आहे ही सुद्धा मी धुवून घेते. आता तांदूळ मी एका बाउलमध्ये धुतले, तुम्ही बघितलास ते ते निथळूसाठी मी चाळणीत ठेवते. आता हे तांदूळ आहेत ना ह्याच्यात तुकडे असतात तांदळाचे, म्हणून ही बारीक खोलाची चाळ ना त्याच्यात घेतलंय. बघा बाउलमध्ये जर पाणी राहिलं असत तर त्या निथळान दे. तसा गाळून घेतलेलं आहे मी, तरी सुद्धा असाच पाण्याचा अंश तर तो निथळून जाऊ दे. लगोलग ही डाळ सुद्धा आपण दुसऱ्या चाळणीत काढून घेऊया. डाळीत तर पाणी असा वाटतं माका, ह्या काय असाच, या बघा हे पाणी असात तर निथळान दे, म्हणून ही चाळणीत गाळूया. आता मी सुती कापड घेतलंय एक, त्याच्यावर आपले हे तांदूळ आहेत जे चाळणीत नितळ ठेवलेले ते घालून घेते सगळे. आता हे जे काळे तांदूळ दिसत आहेत ते उकडे तांदूळ आहेत, तो तांदूळ काळोच असतात थोडं. आणि ह्या सगळा असा पसरवून घ्यायचा, एकदम लांबसर असा पसरवून घ्यायचा. आणि ह्या पंख्याखाली सुकत घालायचा. आता पावसाळ्यात ऊन येत नाही, मग ह्या असा पंख्याखाली सुकवला तरी सुकता एक रात्र मस्त. मधून एकदा दोनदा हात मारलास तरी मस्त सुकतला, मग तांदूळ काही चिटाकतले नाही कपड्यात. हे बघा मी एकदम व्यवस्थित मोकळं मोकळं तांदूळ ह्यो घालून घेतलंय. आता ही उडदाची डाळ सुद्धा निथळली आहे, ती सुद्धा मी आता हे घालून घेते, ती सुद्धा अशी पसरवून घेते. मी एकाच कपड्यावर घेतलेला आहे कारण सुकल्यावरती वेगवेगळी भरूक होता आणि आपल्याक एकत्रच नंतर करूची. फक्त भाजूक वेळ लागता म्हणून थोडीशी बाजूकच घातलंय मी. आता ही सुद्धा मी पसरवून घेतलंय. रात्रभर पंख्याखाली मस्त सुकलो, अगदी खळखळीत सुकलो. आता हे आपण भाजून घ्यायचं. त्याच्याच बरोबर मी उलटा उडदाची डाळ सुद्धा घेतलंय, ती सुद्धा मस्त सुकली आहे, बघा धुवून घेतलंय. आता तुमका जर असे धुवून वगैरे सुकत घालूची कटकट नाही करूची असत तर याची दुसरी पद्धत आहे, ती मी तुमका आता सांगते. जर त्याची रेसिपी तुमका हवी असत तर खाली कमेंटमध्ये माका सांगा, मग मी ती लवकरच शेअर करेन तुमका.
काय करायचा, तांदूळ आणि डाळीचा माप सेम घ्यायचा आणि त्या चांगल्या ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा. पुसून झाले, कोरडे केले आणि मग ते भाजून घ्यायचे. मग तिथून पुढे आता जी रिवी रेसिपी दाखवेन ना तसाच करायचा. आता आपण करूया ह्याचं भाजून सुरुवात, भाजूक सुरुवात. भाजून झाल्यावर मी तुमका आणखीन एक सांगते की आपल्या परब किचनवर घावण्याचा सुद्धा प्रीमिक्स मी तयार केलेला असा, ता सुद्धा जाऊन बघा. जर तुमका इन्स्टंट घावणे करूचे असतील तर प्रीमिक्स पासून, ती पण मी लिंक खाली देते ह्या रेसिपीच्या खाली. आता आपण तांदूळ ते भाजून घेऊया. पॅन ठेवलंय, जाडच याचा पॅन घ्यायचा. आता हे तांदूळच ते मी असे घालून घेते. सगळे काय माका वाटत नाही राहूनच, मी दोन बॅच करते ह्याची. ह्याचा प्रमाण आहे ना तर बरोबर मी एक किलोचा घेतलाय. सगळा पोहे वगैरे धरून पूर्ण एक किलोचा ह्या प्रीमिक्स तयार होता. आता रंग बदलासारखा आपल्या काही तांदूळ भाजूचे नाहीत, फक्त काय आहेत आपण धुतलं ना तर थोडेसे काही दब असतील तर ते तापले तापू होयत, ते तापेपर्यंतच आपण हे भाजून घेऊचे. आता हे साफ कोरडे आहेत, हातीक एकदम कोरडे लागतात. जेव्हा माका हातीक हे गरम लागतील असे घेऊन तेव्हा मी हे काढून घेईन. आता हे आपले तांदूळ भाजून झाले आहेत, बघा धूर येऊक लागलो आणि हे हाताक पण आता चटको बसाक लागलो. आता हे मी लगेच काढून घेते आणि मी दुसरी बॅच भाजून घेते. आता मी एक मोठी पसरट परात घेतलंय आणि ह्या मी काढून घेते तांदूळ. थोडे आपण पसरवून ठेवूया कारण हे आपल्या पूर्णपणे थंड सुद्धा करून घेऊचे. मी रंग वगैरे काही चेंज केले नाही, फक्त हे हातीक गरम लागतात तेवढेच मी भाजून घेतलंय. आता हे सुद्धा मी तसेच भाजतंय जोपर्यंत हातीक हे आपल्या गरम लागत नाही. आता हे तांदूळ आणि डाळ आपण भाजून किती घ्यायचे की त्या ह्याचा जो प्रीमिक्स जर आपण करणार ना त्या प्रीमिक्स तयार झाल्यावर आपला सहा महिने तरी चांगला टिकता, म्हणून हे भाजून घ्यायचे. जर तुम्ही न भाजता केलास तर आणि त्याच्यात दुसरी म्हणजे टिप्स आहे, त्यात ओलो चमचो सुद्धा घालायचा नाही त्या प्रीमिक्स मध्ये. घेतेवेळी काळजीपूर्वक सुको चमचो घ्यायचो आणि हवाबंद बरणीत भरून ठेवायचा. म्हणून हे तांदूळ काय करायचे, चांगले भाजून घ्यायचे. चांगले म्हणजे एकदम पण खरपूस नाही, व्यवस्थित जर भाजले की तुमचा प्रीमिक्स सहा महिने किंवा सात महिने व्यवस्थित राहतला फ्रीजच्या बाहेर. आता हे काढून घेते, हे सुद्धा पसरवूनच टाकताय, थंड होते. आता त्याचप्रमाणे आपण डाळ सुद्धा भाजून घेऊया. आता ही डाळ आहे ना पूर्ण पाव किलो घेतलेलं आहे मी. वाटीचा प्रमाण एक सेट करा, जी तुमची पाव किलोची वाटी असाल. मी रात्री जेव्हा भिज धुवत होते तेव्हा मी दाखवलंय, माझ्याकडे जो काचीचा बाऊल आहे तो पूर्ण पाव किलोचा, त्या प्रमाणात मी ही डाळ घेतलेली आहे. आता डाळ भाजाक घेतली ना की बरोबर पाच मिनिटांनी तिचा एक सुगंध येता आणि सुगंध इल्यावर आपण एक चेक करायचा हातीत घेऊन, जसे आपण तांदूळ कसे घेतलेले असं हात लावून बघायचो. हे बघा भरपूर डाळ ही झाली आहे. आता मी गॅस बारीक केलाय आणि ही डाळ सुद्धा आता त्या तांदळावर काढून घेते. हे नंतर एकत्र केलाच तरी चालत, भाजेपर्यंतच वेगळा ठेवायचा.
आता हे पोहे आहेत वाटीभर, हे मी काल दाखवले होते तांदूळ आणि डाळ भिजवते. ह्या पण प्रमाण एक किलोचाच होता, कारण आपण तांदूळ आणि डाळ धुतलो की थोडा मागे पुढे होतला, मग त्याच्याबरोबर आपण पोहे सुद्धा घालायचे. आपण रेरवी पण ज्या बॅटर भिजत घालतो तांदूळ त्याच्यात पोह्याचा वापर करतवच करतो. हे सुद्धा थोडे उलपवून घ्यायचे. हे कसे जसे गरम होत जातील तसे ते आकसून जातील. बघा आपला पॅन गरम होता म्हणून पोहे लगेच भाजून झाले. जसा भाजत भाजत गेलो तसे तसे ते पोह्यांची साईज बारीक झाली आणि नंतर ते चुरून दाखवले की तुमका कळत किती कुरकुरीत पोहे भाजून झाले होते. आता हे पोहे सुद्धा ह्या बॅट आपल्या प्रीमिक्सवर काढून घेतलंय. हे पोहे बघा एकदम चुरचुरीत भाजलेत, म्हणजे असे हातीवर जरी तुम्ही चुरलास ना तर चुरचुर चुरचुर आवाज येतात, इतपत हे पोहे आपल्या भाजूचे. आता ह्या मी एक किलोचा प्रमाण घेतलंय. तुम्ही जर अगदी कमी घेतलास तर तुमच्या घरी मिक्सरच्या भांड्यावर दळू शकता. दळून झाल्यावर तुम्ही मिक्सरमध्ये चाळून घ्यायचा, मग तो फसफशीत होता. घरघंटीवर देवचा तर मी ह्या अंजलीकडे घरघंटीवर देतलंय की त्या ह्या जास्तीचा, आणि ह्याच्यापेक्षा जर जास्तीचा करूचा असत तुमका तर तुम्ही वाटीचा प्रमाण किंवा किलोचा प्रमाण वाचा. मी सांगितले एकाच तीन वाटे प्रमाण असतात, म्हणजे पाव किलो उडदाची डाळ तर पाऊण किलो आपले तांदूळ घ्यायचे आणि पोहे आणि एक चमचा मेथी, म्हणजे एक किलोचा प्रमाण बरोबर होतला. आता ह्याच्यासाठी तुम्ही काय करतलास, जी चाळण असतात जर चक्कीवाल्याकडे किंवा घरघंटीवर दिला, चक्कीवाल्याकडे शक्यतो देऊच नको, या घरघंटीवर देवा आणि त्याका सांगा ह्या इडलीचा आणि डोशाचा, ती बरोबर आपली चाळण लावतली आणि फसफशीत आपल्याक दळून देतले. नालासोपाऱ्यावरनं अंजलीकडनं मी ह्या प्रीमिक्स दळून आणलंय. मस्त असा बघा एक किलोचा बरोबर माप झाला, कटोकट शिगोशिग अगदी डबो भरलो. आता तो आदळून आदळून जरा आत गेलो आणि ह्या बघा असा मी ह्या फसफशीत म्हणजे आपल्या इडली डोशाक व्हाया तसाच पीठ आणलंय. ह्या बघा बोटावर एकदम बारीक पण नाही आणि जाड भरट पण नाही, एकदम फसफशीत पीठ. असा पीठ ह्या प्रीमिक्स आपला तयार आहे. आता ह्याच्यात हात आणि चमचो ओलो घालायचो नाही, सुक्या कोरड्या चमच्यान आपल्या घोया तितक्या घ्यायचा आणि ह्याचे आपण रात्री पाण्यात भिजवून सकाळी वहे ते आंबोळे डोसे अप्पे काय करा, इडली करू शकता. काय मस्त येईल हा प्रीमिक्स. आता मी ह्याचे काय करतलय, सगळ्याचे माका आंबोळे करूचे. आता ह्या प्रीमिक्स मध्ये बघा असं चमचो घातलाय, ह्याच्यात मी कांदो पण घातलाय खाली, इलो तर दाखवते तुमका. आता ह्या सगळा मी ह्याच्यामध्ये उपसून घेते. ह्याच्यात एकदा चमचो घातलास ना तर ह्या पीठ येत नाही. आता मधोमध मी कांदो घातलेले, तो काही काही गमलो नाही. आता एवढा पीठ बस हा माका. आता ह्या बाजूक ठेवते आणि आपण आता आंबोळे करूया. आता आपण गॅस पेटून घेऊया. मी पॅन घेतलाय, तुमच्याकडे भेडा असतात तर भेडा सुद्धा वापरू शकतास. आता आपला पॅन तापता. आता आपण जर उपसान घेतलेला बॅटर आहे ना थंय येऊया, त्याच्यात घालूया मीठ. हे बघा मीठ घातल्यानंतर त्याच्यावरच मी थोडासा पाणी वततोय, थोडासाच वततोय. मिठामध्ये बघा मी लवंग घातलेली आहे, ती पडली चुकान, ही बघा. लवंग घातल्याने काय होतं तर मीठ आपला पावसाळ्यात ओलसर होत नाही. आता ह्या ढवळून घेते आणि बघतोय आपल्या आंबोळ्यासाठी बॅटर तयार हा की नाही, नाहीतर मी पाणी वतलंय परत. जरा घट्ट मारता पाणी लागतलं आपल्यात. ह्या बघा आता हे मीठ आणि पाणी सगळं मी ढवळून घेते व्यवस्थित. अर्धा ग्लास पाणी आपला वतून झालेला. आता बघा ह्या आंबोळ्यासाठी इतपत पातळ बरोबर हा, एकदम असा स्मूथ झाला. आता ह्या ढवळून झाला माझा. आता आपण पॅन तापलो थंय आपण आंबोळे करून घेऊया पटापट. आता आपण घेऊया तेल लावून. मी ब्रशने लावते, आपण कांद्याने सुद्धा लावतो किंवा आपल्या नारळाचा सोकाटणा असतात सोडान. तेल लावून झाला. आता आपण ह्या एक एक चमचा मधोमध घालून घेऊया आणि चमच्यानेच असं ह्यो आंबोळी अशी सरकवून घेऊया. आता लागलीच ठेवूया आपण झाकण. आता वरसून पूर्ण आंबोळी आपली सुकली आहे. आता आपण मागच्या बाजूने बघा कावील तो असं गोल फिरवायचो आणि मस्त बघा मस्त झाळी आली आहे. झाळी आली म्हणजे आपण प्रीमिक्स पासून तयार केलं तरी सुद्धा ह्याला छान झाळी आली. म्हणून मी सांगते मी ज्या टिप्स दिल्या त्या चांगल्या फॉलो करा आणि प्रीमिक्स असं तयार करा. ह्या प्रीमिक्स पासून तुम्ही इडली, डोसे, अप्पे, आपल्या आंबोळ्या ह्या चारही प्रकार व्यवस्थित करू शकता. आता आपण चेक करूया आपली दुसरी बाजू सुद्धा शेकली आहे की नाही. बघा फिराक लागली म्हणजे समजायची शेकली. आता कावील तो घालूया परत आणि ही मी चाळणीवर काढून घेते. ही बघा, कारण तिची वाफ असतात ती जाऊक होई म्हणून चाळणीवर किंवा टोपला किंवा आणखी तुमच्याकडे झाळीचा कुठला भांडा असतात त्याच्यावर काढा. बघा आंबोळी आपली वरसून पूर्ण सुकलेली आहे. आता पलटी मारून घेऊया. आता आपले आंबोळे झालेत. मी आता ह्या केळीच्या पानावर काढून घेते. केळीच्या पानात कित्या जेवतात आणि काय काय फायदे आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माका एक दोन माहिती आहेत ते मी तुमका एका व्हिडिओमध्ये सांगते. हे बघा गरमागरम मस्त असे आंबोळे आपले तयार.